नमस्कार मंडळी, तर आता वाजत आहेत संध्याकाळचे 7 आणि माझ्या स्वयंपाकाची तयारी सुरू झालेली आहे. तर आज आपण बनवणार आहोत एक जुगाडू रेसिपी. त्यासाठी मी सर्वप्रथम इथे बेसन घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी हे सगळं साहित्य चिरून घेतलेलं आहे. त्यामध्ये कांदा आहे, पातीचा कांदा आहे, टमाटर आहे आणि किसलेला खोबरा आहे आणि कढीपत्ता आहे. तर चला आपण सुरू करूया. पॅनमध्ये मी तेल घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी आता कांदा आणि पातीचा कांदा टाकलेला आहे बघा. त्यानंतर यात कढीपत्ता घालायचा आहे आणि यानंतर यात थोडासा अद्रक लसूणची पेस्ट घालायची आहे, गरम मसाला, थोडीशी हळद, लाल तिखट आणि मीठ घालून घ्यायचं आहे. घरात काही नसल्यावर ही रेसिपी आपण तयार करू शकतो, म्हणून या रेसिपीला मी आईची जुगाडू रेसिपी म्हटलेलं आहे, कारण माझी आई नेहमी घरात काही नसलं की ही भाजी बनवायची. तर मी यामध्ये आता टमाटर टाकलेलं आहे आणि छान झाकण ठेवून थोडा वेळ शिजू दिलेला आहे. तर बघा, आपली मसाला खूप छान शिजलेला आहे. तर मी आता याच्यात रस्स्यासाठी पाणी ॲड करणार आहे. बघा, ज्याप्रमाणे तुम्हाला लागतं त्याप्रमाणे तुम्ही पाणी ॲड करा. तोपर्यंत आपण रस्स्याला उकळी येऊ देणार आहोत, तोपर्यंत इकडे आपण वडीची तयारी करणार आहोत. तर सर्वप्रथम मी एका बाउलमध्ये घेतलेलं आहे बेसन, त्यामध्ये घेतलेले आहे हळद, गरम मसाला, लाल तिखट, चवीनुसार मीठ, अद्रक लसूणची पेस्ट थोडीशी आणि त्यानंतर जे आपण किसून ठेवलेलं खोबरं होतं ते सुद्धा याच्यात आपण टाकायचं आहे. आणि त्यानंतर जो आपला कोथिंबीर आहे तो सुद्धा ॲड करायचा आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून ते असं घट्ट भिजवून घ्यायचं आहे. घट्ट म्हणजे आपण भज्यासाठी आपण जसं भिजवतो त्याच्यापेक्षा थोडं घट्ट आणि कणिक भिजवतो त्याच्यापेक्षा थोडं पातळ असं भिजवून घ्यायचं आहे. बघा, आपलं मिश्रण तयार आहे आणि इकडे रस्स्याला पण उकळी आलेली आहे. तर आपण ज्याप्रमाणे तेलात भजे सोडतो त्याप्रमाणे या वड्या सोडून घ्यायच्या आहेत आणि त्या छान शिजू द्यायच्या आहेत. तर बघा, आपल्या आता सर्व वड्या सोडून झालेल्या आहेत आणि जे उरलेलं पाणी आहे त्याच्यात ते थोडं तिथे टाकायचं आहे भाजीमध्ये, कारण त्याने रस्सा घट्ट येतो. तर बघा, आपल्या वड्यासुद्धा शिजलेल्या आहेत. या ठिकाणी मी कोथिंबीर घातलेली आहे. तर ही आहे आपली जुगाडू रेसिपी बेसन वडी. कशी वाटली मित्रांनो नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.